आमच्या आजच्या या साखळी उपोषणाचा मेन विषय म्हणजे 24 कामगार जे आमचे भरती करायचे होते वारस हक्काचे, त्यांना 97पासनं ते कमीत कमी 25-30 वर्ष झाले त्यांना अडकून ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये पण DMEकडनं आणि शासनाकडनं, सचिवकडनं, इव्हन राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचं मार्गदर्शन दिल्यानंतरही या मॅडमनी या 24 लोकांच्यासाठी काही केलं नाही. आणि मागच्या आठवड्यामध्ये अचानकच 5 लोकांची कुठून तरी त्यांनी पदवी काढली आणि 5 लोकांना अर्जंट 4 दिवसामध्ये त्यांना नियुक्ती पण देऊन टाकली. तर 5 जणांना नियुक्ती दिली तर एक वेळा पण अहवालामध्ये DMEनं यांनी कधी सांगितलं नाही की आम्ही 5 लोकांना देऊ शकतो. गेली 2 वर्ष हे तिकडनं फक्त अभिप्राय मागतायत, तिकडनं क्लिअर गाईडलाईन्स भेटल्यानंतरसुद्धा या 24 लोकांचं काम गेले 1.5 ते 2 वर्ष झाले या मॅडम आणि नगरपालिका परिषद अडकवत आहे. आणि त्यानंतरही आमची वारंवार मागणी केल्यानंतर, वारंवार DMEकडनं गाईडलाईन्स दिल्यानंतरसुद्धा या विषयावर यांचा एकदम उदासीन रवैया राहिल्यानंतर आत्ता मागच्या आठवड्यामध्ये 5 जणांची अचानक 5 जणांची नियुक्ती करून याच्यामध्ये आम्हाला संशय आहे की याच्यामध्ये काहीतरी आर्थिक घोळ झालेला आहे, आर्थिक व्यवहार झाला आहे. त्यामुळे जे काम गेले 1.5-2 वर्ष होत नव्हतं, 4 दिवसामध्ये या 5 लोकांना कसे काही नियुक्ती देण्यात आली, त्याचे पूर्ण कारस्पॉन्डन्स झालेत का नाही, त्यांची पूर्ण प्रक्रिया झाली का नाही, त्यांच्याकडनं पूर्ण जे कायदेशीर कागदपत्र आहेत ते घेतले गेलेत का नाही, त्याचा काहीही आम्हाला लेखाजोखा माहीत नाही. त्यामुळे आक्रोशित होऊन शेवटचा पर्याय म्हणून आता आमच्या जेवढे पण आमचे कर्मचारी आहे, जे शोषित आमचे वर्ग आहे, त्यांनी हा साखळी उपोषणाचा निर्णय घेतला आहे. या साखळी उपोषणाचा जरी या प्रशासनावर जर काही परिणाम होत नसेल आणि आमच्या मागण्यांचा पूर्ण पुरावा होत नाही आहे, तर या साखळी उपोषणाचा आम्ही आक्रोशित म्हणजे अजून उग्र आंदोलन करायच्या तयारीत आहे. त्याच्यामध्ये जर नगरपालिकेचं काम बंद करायचं असेल तर आम्ही त्याच्यासाठी पण तयार आहे, नाही तर आमरण उपोषण करायचं असेल तर त्यासाठी पण आमची तयारी आहे. आणि